सोलापूर शहर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार यांच्या वतीने 68व्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यास शहराध्यक्ष सुधीर खरटमल यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळेस खरटमल बोलताना म्हणाले की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारतीय जाती व्यवस्थेतील हरिजन समाजाच्या सुधारणेसाठी भरीव काम केले. बाबासाहेबांना संविधानाच्या माध्यमातून देश समता, सद्भावना आणि बंधुतेच्या भावनेने रुजवायचा होता. त्यांनी मागास समाजाला शिक्षणाचा हक्क मिळवून दिला, असे यावेळी ते बोलत होते. सदर प्रसंगी माजी शहराध्यक्ष भारत जाधव, महिला अध्यक्षा सुनीता रोटे, लताताई फुटाणे, मनीषा माने, वंदना भिसे, शशिकला डगापुरे, सुप्रिया लोमटे, कामगार सेल अध्यक्ष डॉक्टर गोवर्धन सुंचू, अक्षय जाधव आदी पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.